श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय म्हसदी आदर्श शिक्षक व प्राचार्य बापूसाहेब महेंद्र हरिभाऊ देवरे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की साक्री तालुक्यातील म्हसदी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथील प्राचार्य एम एच देवरे उर्फ महेंद्र हरिभाऊ देवरे यांचा आज दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता महाविद्यालय आवारात सेवानिवृत्ती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेचे कृषी पशुसंवर्धन व दुग्धशाळा समिती सभापती हर्षवर्धन शिवाजीराव दहिते यांच्या हस्ते सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला. तर संस्थेचे अध्यक्ष रमेश माधवराव देवरे अध्यक्षस्थानी होते. अर्थ व सांख्यिकी संचालनालय उपसंचालक सुनील जाधव, परीक्षा मंडळाचे विभागीय सचिव मोहन देसले, भडगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी गणेश पाटील, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी मनीष पवार, साक्री पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी महेंद्र सोनवणे, शिक्षण विस्तार अधिकारी राजेंद्र पगारे, वेतन पथकाचे अधीक्षिका मीनाक्षी गिरी, काळगावचे कृषीभूषण तथा प्रथम लोकनियुक्त सरपंच संजय भांबरे, नानासाहेब चव्हाण, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजीव गिरासे, आर डी नागे, संस्थेचे उपाध्यक्ष हिम्मतराव देवरे, सचिव देवरे, धनदाई देवी तरुण ऐक्य मंडळाचे अध्यक्ष सुभाष देवरे, स्कूल कमिटीचे चेअरमन दगाजी देवरे व सर्व संचालक प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित होते. तर प्राचार्य महेंद्र देवरे यांनी आपल्या कार्यकाळात या ठिकाणी संपूर्ण छत्रपती हायस्कूलच्या आवारात विविध वृक्षारोपण, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध प्रयोगशाळा, डिजिटल शाळा, कॉम्प्युटर लॅब, त्याचबरोबर शौचालय, पोषण आहार वर्ग खोली असे अनेक विविध उपक्रमांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, शिक्षण क्षेत्रात त्यांना वाव मिळावा या उदात्त हेतूने त्यांनी आपले संपूर्ण कार्यकाळ या विद्यार्थ्यांसाठी दिला. त्यांच्याच आज या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी पोषण आहार वर्ग खोली व शौचालयाचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी त्यांचे पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेस त्यांना बैलगाडी सप्रेम भेट वस्तू देण्यात आली. त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन सन्मानपत्र देऊन या ठिकाणी त्यांचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भागवत गीता देखील देऊन विविध प्रकारचे सत्कार या ठिकाणी करण्यात आले. तर सेवापूर्ती कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. तर येत्या काळात राजकारणाला सपोर्ट करत शेती व्यवसायाकडे लक्ष देईल असे देखील त्यांनी या मनोगतातून व्यक्त केले. तर अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी त्यांच्या कार्याचा आढावा सादर केला. कार्याला उजाळा देत या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी वर्गासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटीचे पदाधिकारी, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, म्हसदी येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी पदाधिकारी, संस्थेचे संचालक मंडळ, शिक्षक आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर संपूर्ण पर्यवेक्षक, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
सुद्धा वाटलं असं काही हरकत नाही. बापूसाहेब वेळ होतो आहे तर मी बापूसाहेबांचं उर्वरित या शंभर टक्के पूजा करतील आणि त्यांना ते मिळो अशी मी परमेश्वराला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आमचा मुंबई शिंपी समाज, आमचा मोहर्ली शिंपी समाज आणि आमचा चव्हाण परिवारातर्फे बापूंना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि खूप मोठे मोठे आणि दिग्गज आणि महान व्यक्ती आपल्या कार्याचा गुणगौरव करून गेले. आपल्या कार्यापुढे आणि आपल्या या गुणगौरवापुढे आम्ही फार छोटे आहोत. बापूसाहेब, फक्त दोन ओळी मी आपल्यासाठी व्यक्त करतो. पाव बेचकर सफर खरीदा, पाव बेचकर सफर खरीदा, सफर बेचकर राहे, जब खुद को बेच चुके सबकी पड़ी निगाहें. पाव बेचकर सफर खरीदा, सफर बेचकर निगाहें, जब खुद को बेच चुके तो सबकी पड़ी निगाहें. नींद बेचकर सपने खरीदे, सपने बेच तबाही, कागज बेचे कलम खरीदी, कलम बेचकर साई. जीवन के कई रंगों में रंगे बापू साहेब, आपकी कारकिर्द बहुत ही बढ़िया रही. रात रात भर आपको गाया सभी ने, आप कल सवेरे छपे अखबार में, कल सवेरे छपे अखबार में. आदरणीय बापूसाहेब महेंद्रजी देवरे सर, प्राचार्य यांना सेवापूर्ती कार्यक्रमाबद्दल मी धुळे जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी महामंडळाच्या वतीनं, समस्त संचालक मंडळाच्या वतीनं आपणास दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोलून दाखवले तरी एक कौटुंबिक एक हे असतं, ते मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करते. अतिशय अवर्णनीय असं व्यक्तिमत्व, जे कधीच त्यांचं वर्णन मी करू शकत नाही. अष्टपैलुत्व त्यांच्या याच्यात असे आणि परत सगळ्या गोष्टी सामाजिक, शैक्षणिक हे सगळं सांभाळत असताना त्यांनी कौटुंबिक जबाबदाऱ्या कधीच नाकारल्या नाही किंवा दुर्लक्ष केलं नाही. मात्र एवढं करत असताना ते धुळेकर कधी झालेच नाही. बारा वर्ष धुळ्याला राहून देखील त्यांचा जिव्हाळा, त्यांचं गाव, त्यांचं हे जवळजवळ सकाळपासून आलेले असायचे तर रात्रीच घरी जायचे. रविवार जरी असला तरी त्यांना असं वाटायचं मी केव्हा मस्जिदला जाईल.
एवढं सगळं त्यांचं म्हणजे गावावरचं प्रेम, गावावरची मित्रमंडळी, त्यांना म्हणजे त्यांचा ओढ हा कायम गावावर असायचा. मला वाटायचं की कधी मध्ये एखादा शनिवार रविवारी घरी थांबायला पाहिजे, पण ते त्यांनी म्हणजे मला समजून घ्यायची किंवा म्हणजे पटवून द्यायची काहीतरी, आणि ते मात्र शनिवार असो रविवार असो मस्जिदला यायचेच. आणि जे आता त्यांनी अडीच पावणे तीन वर्षात जी शैक्षणिक बाजू, शाळेची प्रगती हे वगैरे बघितलं तर मला सुद्धा एक नवल वाटतं की हा माणूस काय करू शकत नाही. किंवा घरात तर आहेच, घरात संयम, शांतता, अगदी कितीही थकून येऊ द्या, सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे कितीही राबले असतील, कुठेही गेले असतील, पण संध्याकाळी घरी आल्यावर सगळ्यांबरोबर हास्य, त्यांचं हास्य तर कधीच गेलं नाही आणि कधीच थकलेलेही वाटले नाही. आपण काही विचारलं की त्याला शांततेने उत्तर देतील. जे असेल सगळ्यात महत्त्वाचं, ताटात जे आलं त्याला कधी नाव ठेवलं नाही, किंवा कधी समजा एका वेळेस अळणं झालं असेल किंवा मीठच टाकलं गेलं नसेल, जेव्हा आम्ही जेव्हा बसायचो तेव्हाच अरे बापरे यांनी तर सांगितलंच नाही. इतका निर्गर्वी आणि इतका शांतता प्रिय माणूस. मी माझे माझ्या माझे जरी ते यजमान असले तर मी ते मान्य करते की त्यांच्यामुळे मी घडली. तर ते मी आज वर्णन नाही करू शकत किंवा मी आज खूप भारावून गेलेले आहे, त्यामुळे बोलूही शकत नाही. तरी मी जे बोलले ते तुम्ही मान्य करावे. माझे दोन शब्द संपवते.
या योगा करा, या ऑक्सिजन मध्ये फिजिकल फिटनेस वाढवा. दुसरी गोष्ट, या बापूंनी हे जे मल्टी युजेबल सभागृह बांधून दिलेलं आहे त्याचा प्रथम उपयोग शालेय पोषण आहारासाठी आहे, पण नुसतं शालेय पोषण आहार खात नाही बसायचं. It is multi usable, म्हणजे त्याच्या त्या सभागृहामध्ये बापूंनी या ठिकाणी सॉफ्टवेअर टीव्ही स्क्रीन वेगवेगळ्या वर्गांमध्ये आणून दिलेला आहे. तो एक सॉफ्टवेअर टीव्ही स्क्रीन तिथं पण तुम्ही माउंट करा शिक्षक बंधू भगिनींनी. आणि या सभागृहामध्ये जास्तीत जास्त दहावी बारावीच्या वर्गांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसं होईल, त्या मोठ्या हॉलमध्ये विज्ञान प्रदर्शन, शालेय विज्ञान प्रदर्शन कसं आयोजित करता येईल, वेगवेगळे सेमिनार.
कराडात राहिले ते खरे, पण त्याबरोबर दैत्यांवर बी तेवढंच प्रेम केलं बरं का दासभाऊ. माझा बी बापूंशी दोन हजार दोनच्या नोव्हेंबर डिसेंबर पासूनचा परिचय आहे. म्हणजे या जिल्हा परिषद गटात ज्यावेळेस दोन हजार दोनला बापूसाहेबांनी मस्जिदनं उमेदवारी केली होती तेव्हापासूनचा बापूंचा माझा आलेला संबंध, म्हणजे बापूसाहेबांच्या प्रचाराच्या वेळेस मी एम एस बापूंबरोबर आम्ही त्यांच्या एस एस होंडावर फिरायचो प्रचाराला. म्हणजे तेव्हापासूनचे आजतागायतचे संबंध आम्ही बी तसेच जोपासले, बापूंनी बी तसेच आमचं प्रेम केलेलं आहे. म्हणजे बांबरेंच्या गोतावळ्यात बी बापूंनी आमच्याकडे सदैव जाणीवपूर्वक लक्ष दिलं, प्रेम दिलं, त्याबद्दल मी बापूंचं ऋणी आहे. बापूंच्या बद्दल बोलायचं तरी तर शब्द बऱ्याच वेळा झाले. कर्तृत्व जे आहे बापूंचं, या कर्तृत्वापोटी इथं उपस्थित असलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक उपस्थित आहेत. ही लक्षणीय संख्या ही त्यांच्या कर्तृत्वाची पावती देतं. बापूंचं नेतृत्वाबद्दल झालं तर बापूंनी जे काही विकास सोसायटीचं चेअरमन पद भूषवलं, अवघ्या पंधरा सोळा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी विकास सोसायटीला एक चांगलं उत्पन्नाचं साधन तयार करून गाळे बांधून दिले. या दोन अडीच वर्षाच्या मुख्याध्यापकाच्या कालावधीमध्ये बापूंनी या शाळेचं रूप बदललं आणि दातृत्व म्हणजे बापूसाहेबांनी या शाळेसाठी इथं असलेलं मल्टीपर्पज हॉल असेल, इथं स्वच्छतागृह असेल, इथलं प्रयोगशाळा असेल, इथलं डिजिटल लॅब असेल, याच्यासाठी जेव्हा दातृत्व मंडळी जेव्हा तयार केली त्याच्यासाठी स्वतःचं पहिले योगदान असलं तरच मग दातृत्वासाठी इतर मंडळी पुढे येते. या सगळ्या संकल्पनेतनं बापूंचं व्यक्तिमत्व बहरलेलं आहे. बापू खरं सेवानिवृत्त जरी होत असतील पण निवृत्ती म्हणजे रोजच्या दैनंदिन आंघोळीने पडलेलं तुम्हाला तर सवय आता बदलायच्या आहेत. सकाळी तुमच्या सातच्या काट्यावर तुम्ही तयार होत असाल, साडेसातला तुमचा चहा घेतला जात असेल, पावणे आठला तुम्ही मस्जिदीकडे येणार असाल, याला आता थोडंसं तुम्हाला निवांतपणा मिळेल. खरं तर प्रतिभाताई या प्रतिभा संपन्न आहेतच, त्याबद्दल ताईंनी त्यांच्या भाषणातनं सांगितलं, पण बापू तुमचा योग चांगला जुळून आलेला दिसतो. दोघांचा छत्तीसच्या छत्तीस गुण जुळलेले असतील मला असं वाटतं त्या गुणपत्रिकेतले, कारण दोघांचा स्वभाव सुसंगत आहे. दोघं शांत, संयमी, मितभाषी, प्रेमळ, म्हणजे नशिबाने जी जोडी अशी भगवंताने तयार करून पाठवलेली आहे. तर फक्त बापूंना आता पुढचे पाच सात वर्ष अजून कुटुंबाची जबाबदारी घ्यायची, कारण त्यांची सेवा अजून मला माहितीप्रमाणे सात आठ वर्ष बाकी आहे, दहा वर्ष बाकी आहे. म्हणून बापूंनी दहा वर्ष पूर्ण कुटुंब सांभाळावं, घरच्या काही अडचणी ताईंकडे जबाबदारी देऊ नये या निमित्ताने एवढंच सांगेल. आणि या कारण मगाशी जगदीश पाटील सरांनी सांगितलं की सूर्य आग ओकतोय आणि पोटातही आता भुकेची आग तयार झालेली आहे. जास्त मी माझं भाषण न लांबवता आपण बापू उर्वरित आयुष्यासाठी, समाजासाठी आणि भल्याच्या राजकारणासाठी हा सहयोग द्यावा असं मी या प्रसंगी सांगतो. बापूसाहेबांना पुढील आयुष्य निरोगी आयुष्य चिंतितो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिषदेचे सभापती आदरणीय जिभाऊ सो, सन्माननीय सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ, आमचे व्याही आदरणीय आबासाहेब गणेशजी पाटील, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती भडगाव, आणि या रखरखत्या उन्हामध्ये माझ्यावर प्रेम करण्यासाठी मुद्दाम या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जन जनसमुदाय, माझे नातेवाईक, आप्तेष्ट, परिसरातून आलेले सर्व स्नेही आणि ज्यांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही तो सगळा भांबरे परिवार, चव्हाण परिवार, समोर बसलेले आमचे विद्यार्थी सकाळपासून आलेले आहेत, त्यांची आता क्षमता संपलेली आहे, पण काय करणार, उठता येत नाही असं त्यांची अवस्था झालेली आहे. हे सर्व विद्यार्थी, खरं तर आजचा हा योग जरी माझ्यासाठी या कटकटीतनं बाहेर पडण्याचा असेल, कारण आबासाहेबांनी आमच्या व्याईंनी सांगितलं, कारण तेही अनुभवता आहेत की शासनाच्या एवढ्या कटकटी वाढलेल्या आहेत, एक नोटिफिकेशन पूर्ण होत नाही तेवढ्यात दुसरी नोटीस येते, पहिली माहिती जात नाही तेवढ्यात दुसरी माहिती येते. या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय तात्या तात्यासाहेब एस ए देवरे सर आहेत, मुख्याध्यापक आहेत, तेही अनुभवता आहेत. पण असं असलं तरी सुद्धा एवढे बत्तीस वर्ष ज्या कुटुंबामध्ये मी राहिलो, वाढलो, आज नावारूपाला आलो, ही शाळा ही संस्था सोडून जाण्यात कुठेतरी दुःख हे होत आहे. खरं तर मी मला नशीबवान समजतो, कारण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेत मी असिस्टंट टीचर म्हणून नोकरी केली, त्या शाळेत मी मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त होत आहे. असा योग आणि असं नशीब सगळ्यांना मिळत नाही, ते मला मिळालं. प्रत्येक याच्यामध्ये प्रामाणिकपणे न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की ज्यांच्यामुळे मला लाभली, ज्यांचं प्रसाद आम्ही जवळून पाहिलं, त्यांच्या प्रसाद आम्ही काम केलं. आणि सन एकोणावीसशे चौऱ्याण्णव नंतर आदरणीय स्वर्गीय बेरसे आप्पांच्या याच्यामध्ये आम्ही काम केलं. त्यामुळे सहवास आणि संगत हे माणसाला निश्चितपणे एक चांगली दिशा आणि चांगला मार्ग दाखवत असते, आणि असा मार्ग त्यांनी दाखवला आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी घडलो.
या ठिकाणी शाळेच्या बाबतीत अनेक वक्त्यांनी माझ्या बाबतीत सांगितलं असेल, शाळेच्या बाबतीत सांगितलं असेल. मी काय खूप काय केलंय अशातला भाग नाही, हा माझा कर्तव्याचा भाग आहे. पदाला न्याय देण्याचा काम मी केलेलं आहे आणि त्यासाठी मला माझ्या अध्यक्ष व संचालक मंडळाचा पूर्ण पाठिंबा होता, त्यांची प्रेरणा होती आणि त्यामुळे मी हे सगळं करू शकलो. की ज्यांची शाळा मी आजही जेव्हा त्यांचा चेहरा समोर येतो तेव्हा मी आज अनुभवतो की शाळेच्या व्यतिरिक्त किती वेळ ते त्या ठिकाणी देत होते. आणि तेव्हा कुठे स्कॉलरशिप आपल्या आपल्या या म्हसदी परिसरामध्ये जर स्कॉलरशिपच्या याच्यामध्ये जर लोन जास्त आणलं असेल तर ते उत्तम बापूंना श्रेय जातं. डझनावारी दोन दोन डझन पोरं चौथीला स्कॉलरशिपला पास व्हायचे. त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉपी नाही, चिटोरा नाही, आणि तो आदर्श माझ्या डोळ्यासमोर होता. आणि हे करत असताना आपण एवढं जरी काही करू शकलो नाही, पण थोड्याफार प्रमाणात जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करण्याचा मी या ठिकाणी सातत्याने माझा ध्यास हा असला राहिलेला आहे. माझ्या याच्यामध्ये मुळात खरं तर मी या ठिकाणी मला आता आमच्या याच्या याच्यानी विचारलं की तुम्ही या ठिकाणी संचालक कधी झाले, मला तारीख नाही सांगता आली, कारण मी संचालक म्हणून कधीच या ग्राउंडमध्ये पाय ठेवला नाही. मीटिंग पुरता संचालक त्या ठिकाणी मीटिंग संपली, आपला विषय संपला, मी माझा शाळेवर हजर. आणि त्यामुळे आज माझा जो सहकारी वर्ग आहे, आज एवढं निर्माण करत असताना एकट्याचं काम नाही, हे टीम वर्क आहे. कोणी मुख्याध्यापक छातीला हात लावून सांगू शकत नाही मी निर्माण केलं, हे सगळं टीम वर्क आहे. अगदी खालच्या शेवटच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापासून तर मुख्याध्यापक सगळे करतील तर हे होईल. तसंच या गावामध्ये आताच या आपल्या बाळूनानांनी नाव घेतलं, स्वर्गीय आप्पासाहेब आत्माराम आप्पा यांचं फार कटाक्ष राहायचं स्कॉलरशिपच्या याच्यामध्ये. त्यांचं नेहमी मराठी शाळेवर सगळ्यात महत्वाचं त्यांचं हे राहायचं की स्कॉलरशिपला किती विद्यार्थी बसले, कसे क्लास घेतले, किती विद्यार्थी पास झाले. आणि म्हणून त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि ती परंपरा आपल्याला शैक्षणिक या ज्या या गावामध्ये जेवढ्या जेवढ्या शाळा असतील या शाळांना चालवायच्या आहेत.
आणि म्हणून म्हसदी एक काही काही याच्यामध्ये म्हणतात विनोदामध्ये म्हसदीला फक्त आता विद्यापीठच बाकी आहे बा. येथे प्राथमिक शाळा आहे, येथे आश्रम शाळा आहे, सिनियर कॉलेज आहे, चार चार माध्यमिक शाळा आहेत, अंध मुलांची शाळा आहे. आणि म्हणून एक शैक्षणिक समूह या ठिकाणी तयार झालेला आहे. शाळा कोणतीही असो, पण त्या ठिकाणी अशा पद्धतीचं शैक्षणिक वातावरण निर्माण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी निकोप अशा प्रकारचं वातावरण, अमुक शाळेचे एवढे विद्यार्थी झाले ना आपले काय येत नाही, त्यासाठी आपण काय कुठे कमी पडलो हे आपण पाहिलं पाहिजे. आणि तो कटाक्ष मी या ठिकाणी केलेला आहे. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचं शैक्षणिक काम असेल तेव्हा तेव्हा सहकार्याला लावून साथ दिलेली आहे. हा बाहेरचा परिसर जो दिसतो आहे हे सर्व श्रेय आमच्या नॉन टीचिंग स्टाफचं आहे. शिक्षकांचं तर आहेच आहे, पण जो प्रत्येक दिवशी दररोज येऊन प्रत्येक झाडाची चौकशी करतो, तिथे जाऊन त्या झाडाला पाणी मिळतं की नाही हे पाहतो. मी हे सगळं करू शकत नाही आणि म्हणून त्या टीमचं हे सगळं सहकार्य, हे सगळं आपल्याला श्रेय आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आवर्जून त्यांचंही या ठिकाणी कौतुक करू करू इच्छितो. कुटुंबाच्या बाबतीत हे सांभाळत असताना कुटुंबाला मी कुठेतरी न्याय देण्याचं काम केलेलंच आहे, पण आज ज्या ज्या मुली माझ्या घडल्या, मुलं जे घडतायत त्याचं श्रेय माझ्या धर्मपत्नी प्रतिभा देवरेंचं आहे. कारण अगदी सुरुवातीपासून इयत्ता चौथीमध्ये एक एक ते चार मध्ये त्यांनीच शिकवलेलं आहे आणि त्यांनीच घडवलेलं आहे. पुढे जाऊन या मुलींबरोबर मुलाबरोबर रात्रपाठ तिनेच काढलेली आहे आणि म्हणून हे श्रेय तिचं आहे. असं नाही की बुवा एका यशस्वी पुरुषामागे बरेच, खरोखर मी प्रतिभा संपन्न आहे, नुसतंच सांगायचं नाही, पण खरोखर आहे. या सर्व गोतावळ्यामध्ये काम करत असताना सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये थोडंफार का असेना योगदान असलं पाहिजे, काहीतरी समाजसेवा घडवण्याचा सगळेच राजकारणी किंवा सगळ्याच राजकारणात उतरणारे फक्त पैशांसाठीच उतरतात असं नाहीये. एक माध्यम आहे, त्या माध्यमातून आपण समाजसेवा करू शकतो आणि ते माध्यम थोड्याफार प्रमाणात हे करण्याचा काम मी केलेलं आहे. विकास सोसायटीचा प्रश्न निघाला, आबासाहेब समोर बसलेले आहेत. आबासाहेबांचं स्वप्न होतं की आपल्या गाळ्यांचा प्रश्न, आणि त्या माध्यमातून त्यांनी मला या ठिकाणी चेअरमन पदापर्यंत पोहोचून, पण मात्र त्यांचं स्वप्न मी पूर्ण केलं. अडचणी आल्या पण त्याच्यातनं मार्ग काढला आणि आज विकास सोसायटीला आज जेव्हा या इतर सहकारी संस्था डबघाईला आल्यात, बुडी बुडीत झाल्यात, तेव्हा मात्र आमच्या विकास सोसायटीला एक उत्पन्नाचं साधन निर्माण करून दिलं, एक काय एक कायमचं अशा पद्धतीचं एक स्रोत निर्माण करून दिला. सांगायचं झालं, जेबूने आता सांगितलं की अगोदर आपल्याला काहीतरी पदरमोड करा, काहीतरी दाखवा. कोणाच्याही खिशातनं पैसे काढणं इतकं सोपं नाही. आपण काहीतरी केलं तर लोकांना वाटतं काहीतरी होतंय, चांगलं होतंय. या ठिकाणी मी माझी विद्यार्थ्यांचे मेळावे घेतले, माझे विद्यार्थ्यांकडे पोहोचलो. आज हे तुम्हाला हे काही जी बैठक व्यवस्था या ठिकाणी बाकत दिसतील, जे बोर्ड आहेत सगळे समोर, हे सगळे देणगीदारांचे बोर्ड आहेत आणि त्या माध्यमातून वर्ग डिजिटल असेल. आता या ठिकाणी जे चिलर मशीन बसवलेलं आहे ते आमचे विद्यार्थ्यांनी कैलासवासी भावना देवरे मॅडम यांच्या स्मरणार्थ आमच्याच सहशिक्षिका असलेल्या सोनवणे मॅडमांनी, सिंधुबाई सोनवणे यांनी दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रत्येक या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये ज्या वस्तू दिलेल्या आहेत या देणगीदारांचाही मी या ठिकाणी त्या निमित्ताने संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने आभार व्यक्त करू शकतो. तसंच विश्वास हा महत्वाचा मुद्दा आहे. हे जग विश्वासावर चाललेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही जर विश्वास निर्माण केला तर या जगामध्ये विशेष काहीच नाही. आणि तो विश्वास पालकांमध्ये मी निर्माण केला. या दोन वर्षामध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांच्या हृदयात स्थान निर्माण केलं. हीच माझी पावती आहे, हेच मी मिळवलेलं आहे. कदाचित माझ्या आयुष्यामध्ये मी पैसा कमी कमवला असेल, पण माणसं खूप कमवले, माणसं खूप जोडली. आज जोही माणूस माझ्या सान्निध्यात आला तो कायमचा माझा मित्र झाला. मग त्यांच्या गुणदोषांसह मी स्वीकारलेला आहे, त्याचे दोष कधीच दाखवले नाही, त्यांचे गुणच केलेले आहेत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी माझ्या मुलीचा विवाह सोहळा पाहिला असेल की स्वखर्चाने रात्रीच्या वेळी एवढ्या लांब एवढा जमू जनसमुदाय त्या ठिकाणी आला, ही माझी एक कामाची पावती मी या ठिकाणी सांगू इच्छितो. माझा विश्वास आहे तुम्ही प्रामाणिकपणे चांगलं काम करा, तुमच्या पाठीशी समाज आहे, देव आहे. आणि जर तुम्ही चुकीचं काम करत असाल तर तुमचं मनही तुम्हाला सांगेल की हे चुकीचं आहे आणि त्यामुळे लोक काही वेळ तुमच्या जवळ राहतील, कालांतराने लोक हळूहळू आपला मार्ग बदलतात.
मी परिस्थिती बदलवण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. परिस्थितीनुसार मी माझ्यात बदल केला आणि त्यानुसार त्यामुळे मला हे सगळं करता आलेलं आहे. मी पुन्हा सांगतो, हे माझं कर्तव्य होतं. एक मुख्याध्यापक या खुर्चीला काय करू शकतो, किती न्याय देऊ शकतो. आणि म्हणून जे जे केलं ते आपल्या संस्थेच्या मार्गदर्शनाने त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि तो विश्वास मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी भामरे बंधू म्हणजे आता दोन मतप्रवाह आहेत. संजय भामरेंचं मत आहे वेगळं आणि आमचे मित्र अर्थात धुळे जिल्ह्याचे आयकॉन म्हणतो आपण त्यांना. आता या ठिकाणी जिबूंनी सांगितलं की दोन हजार दोन पासून संबंध आहेत. मला वाटतं जिबू जेव्हा चांगले विचार, चांगला सहवास कुठेतरी ओलावा निर्माण होत असेल त्याचेच लोक जोडले जातात आणि कुठेतरी आपल्या फॅमिलीचे विचार हे जीवनाला कुठेतरी दिशा देणारे आहेत. आता बऱ्याचदा या ठिकाणी तोरणे सरांनी सांगितलं की तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ. जेव्हा काही ताणतणावाचा प्रश्न प्रसंग निर्माण होतो, जिबू मागे तुम्हाला सांगितलं की जेव्हाही प्रसंग निर्माण झाला तेव्हा मी दैत्य बापूंचा चेहरा डोळ्यासमोर ठेवतो आणि शांत होतो. म्हणजे कुठेतरी आम्हाला दिशा आहे आणि म्हणून शांत आणि संयमीचा एक तो एक पार्ट आहे. आता जिबूंनी सांगितलं की आता हे झाल्यावर थोडस राजकारणात या आणि इकडे संजू दाबदू बैलगाडी घेऊन आलेले आहेत, चला बा आपल्या शेताकडे जाऊया. त्यांचाच फोन आला, कुठपर्यंत तयारी? म्हटलं काय नाही झालंय. म्हटलं तुमची काय तयारी? नाही म्हणे रात्री गाडं मिळालं, बैले मिळाले नाहीत म्हणे अजून. आणि कुठेतरी वन वन फिरले ते, कुठून तरी रात्रीतनं बैलही उपलब्ध केले. म्हणजे हा हा एक संदेश आहे की आता इथलं तुमचं संपलं, आता आपल्या आपल्या शेतीकडे चला, म्हणून बैलगाडी घेऊन आलेले आहे. तर अशा पद्धतीने त्यांचा सहवास आणि त्यांच्या माध्यमातून मलाही दोन पैसे या शेतीमध्ये मिळाले, नाव झालं. आज धुळे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आमचा मोठा शेतकऱ्यांचा एक समूह आहे आणि त्या समूहाचं बऱ्याचदा मला विचारणा झाला, अहो बापू तुमचं किती राहिलंय, संपवा, इकडे उशीर होऊन राहिला. आणि म्हणून आता त्या मार्गाकडे जिबू सांगतायत, जिबूंपुरतं तेवढं आम्ही करणारच आहोत आणि त्या मार्गाने मात्र जास्त आपला ओढा असणार आहे. हा तर या सर्व याच्यातनं आज खरं तर मे एकतीसला रिटायरमेंट आहे माझी, पण माझा कार्यक्रम हा विद्यार्थ्यांशिवाय होऊ शकत नाही. विद्यार्थी हेच दैवत, विद्यार्थी केंद्रबिंदू धरून मी या ठिकाणी आज बत्तीस वर्ष आठ महिने कामकाज केलेलं आहे. आणि म्हणून आज हा कार्यक्रम शाळा सुरू असेपर्यंत करून घ्यावा म्हणून मी केला. यापुढेही मी या शाळेसाठी योगदान देणारच आहे, कारण जिथं आयुष्याची बत्तीस वर्ष गेलीत ते कुटुंब सोडू सोडताना वेदना होणारच आहेत, पण त्या कुटुंबापासून खूप लांब काही जाणार नाही. त्यांनी सन्मानानं बोलवलं, मी या ठिकाणी येणारच आहे. या सर्व कामामध्ये माझा सहकारी वर्ग, त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.